माणदेश माझा सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.
महादेव जानकरांनी भरला mahayuti तून parbhani लोकसभेचा अर्ज. माण तालुक्यातील असलेले राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांनी आज mahayuti तून parbhani loksabha मतदारसंघातून आपला अर्ज दाखल केला. यावेळी parbhani जिल्ह्यातील भाजप, राष्ट्रवादी, शिवसेनेचे अनेक नेते, कार्यकर्ते, नागरिक उपस्थित होते. महादेव जानकर यांनी अर्ज दाखल केल्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्रफडणवीस, उपमुख्यमंत्री ajitpawar, माजी मंत्री पंकजा मुंडे यांच्या उपस्थितीत जाहीर प्रचार सभा संपन्न झाली. या सभेला माजी मंत्री बबनराव लोणीकर, आमदार रत्नाकर गुट्टे, आमदार मेघना बोर्डीकर, आमदार बाबाजानी दुराणी, माजी आमदार सदाभाऊ खोत, राजेश टिळेकर, माजी आमदार मोहन फड, माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, माजी आमदार विलासराव खरात तसेच parbhani जिल्ह्यातील mahayuti चे नेते व कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी महादेव जानकर यांना आपला राजकीय वारस म्हणून राजकारणामध्ये सदैव पाठिंबा दिलेला आहे. म्हणून एक बहीण म्हणून मी कायम महादेव जानकर यांच्या बरोबर आहे. एक सर्वसामान्य कुटुंबातील उमेदवार आपल्याला मिळाला आहे. parbhani जिल्ह्याच्या विकासासाठी महादेव जानकरांना निवडून देण्याचं आवाहन माजी मंत्री पंकजा मुंडे यांनी केलं आहे.
मला आठवतो तो दिवस जेव्हा महादेव जानकरांच्या कार्यक्रमाला चौंडीला मी आणि मुंडे साहेब गेलो होतो आणि तेव्हा मुंडे साहेबांनी सांगितलं होतं की माझ्या वारस पंकजा मुंडे आहे तरी मी महादेव जानकरांना माझा मुलगा मानतो, तुम्हाला प्रॉपर्टी मिळणार नाही पण राजकीय वारसा नक्की मिळेल असं त्यांनी सांगितलं होतं. त्याच्यानंतर जेव्हा महादेव जानकरांना माढा लढायची इच्छा होती तेव्हा मला मुंडे साहेबांनी एक काम दिलं होतं आणि तेव्हा महादेव जानकर साहेबांनी बारामतीचे निवडणूक लढली होती. हापशावर आंघोळ करायची, जिथं बाज मिळेल तिथंच आडवं व्हायचं, जे शेतामध्ये खाणारे शेतकरी बांधव आहेत, आपले मजूर बांधव आहेत, ते खातात तेच खायचं, की कुठलाही आर्थिक शक्ती न लावता सुद्धा सामान्य माणसाच्या कुडामध्ये झोपडीमध्ये राहून या माणसाने इतिहास केला आणि त्यांच्या पाठीमागे मुंडे साहेबांनी आशीर्वाद उभा केला. एक बहीण म्हणून मी त्यांची साथ दिली. त्याच्यानंतर ते आमच्या mahayuti त राहिले, विधान परिषद दिली, आता आमदार झाले झाले आणि मंत्री झाले आणि अत्यंत चांगलं काम केलं. सामान्य माणसांसाठी, भटक्या विमुक्तांसाठी काम करणारा माणूस भटकत राहत असतो, तो एका जागी राहत नाही. आणि तुमच्या विकासासाठी बारामतीत सुरू झालेला प्रवास भटकत भटकत येऊन परभणीमध्ये थांबलेला आहे. त्यांना विजयी करायची जबाबदारी मंचावरच्या प्रत्येक माणसाची जेवढी आहे तेवढी तुमच्या सर्वांची देखील आहे.
loksabha ही देशाचे भवितव्य घडवणारी निवडणूक आहे. ही काय गावकीची किंवा भावकीची निवडणूक नाही. सर्वसामान्य कुटुंबातील हा उमेदवार समाजाकरता, राज्याकरता आपण काही केलं पाहिजे अशी भावना घेऊन या निवडणुकीत उभा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीला बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली होती. देशाच्या विकासासाठी बहुजनांना बरोबर घेऊन नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी व देशाचा विकास करण्यासाठी महादेव जानकर यांना निवडून देण्याचं आवाहन उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी यावेळी केलं.
उद्याची निवडणूक परभणीकरांनो, जालनाकरांनो, ही देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. ही गावकीची आणि भावकीची निवडणूक नाही. त्याच्यामुळे त्या निवडणुकीकडे त्या अँगलनी आपण सगळ्यांनी बघितलं पाहिजे. माग ज्याला आपण उमेदवार म्हणून निवडून दिलं त्यांनी दहा वर्षामध्ये काय दिवा लावला आणि उद्या पाच वर्षाच्या करता आता महादेव जानकर आपल्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व करायला निघालेले आहेत. त्यांनी आपल्या सर्वांच्या साक्षीनं काय सांगितलं? मित्रांनो, अतिशय सर्वसामान्य कुटुंबामध्ये जन्माला आलेला हा सुपुत्र, परंतु समाजाच्या करता, राज्याच्या करता आपण काही केलं पाहिजे अशा प्रकारची भावना मनामध्ये घेऊन मी अनेक वर्ष त्यांना ओळखतोय. मगाशी जातीच्या वक्त्यांनी सांगितलं तशा प्रकारे कुठेही शेतकऱ्याच्या एखाद्या खोली मिळाली, एखादं कोपट असलं तरी त्या कोपटामध्ये महादेव जानकर झोपू शकतात, तिथंच आंघोळ करू शकतात, सकाळी तिथंच भाकरी खाऊन आपल्या कामाला लागू शकतात. देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री होते तरी देखील बारामतीला कधी कुठल्या गावामध्ये आल्यानंतर मला लोक सांगायची, दादा कॅबिनेट मंत्री, परंतु तिथं आमच्यामध्ये झोपतात, आमच्यामध्ये भाकरी खातात, आमच्यामध्ये चर्चा करतात आणि लोकांची सुखदुःख समजून घेण्याचा प्रयत्न करतात. अशा प्रकारचा उमेदवार mahayuti नं तुम्हाला दिलेला. ठीक आहे, जागा राष्ट्रवादीची होती, आम्ही बहुजनांचं प्रतिनिधित्व करणारे लोक. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीला बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, हे आपल्याला कधी विसरता येणार नाही, नाकारता येणार नाही. आणि उद्याच्या काळामध्ये पाचशे त्रेचाळीस ठिकाणी देशामध्ये निवडणुका आहेत, परंतु शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागेच्या निवडणुका आहेत. यामध्ये देखील एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, मी आणि आमचे सगळे मित्रपक्ष, मग सदाभाऊ खोत असतील, आमचे रासपाचे महादेवराव असतील, सचिन असतील, रामदास आठवले असतील, अनेकांची नावं घेता येतील. आम्ही सगळ्यांनी ठरवलं की उमेदवार देत असताना वेगवेगळ्या घटकाला प्रतिनिधित्व द्यायचं, वेगवेगळ्या समाजाला प्रतिनिधित्व द्यायचं. शेवटी हे राज्य बहुजनांचं आहे. तुम्ही उद्याच्या सव्वीस तारखेला अजूनही त्यांना चिन्ह मिळालं नाही, चिन्ह मागितलेलं आहे, परंतु कुठलं चिन्ह मिळेल ते चिन्ह मिळाल्यानंतर त्या चिन्हाचं शेजारचं बटन दाबण्याचं काम आपण सगळ्यांनी करा. महादेवरावांना प्रचंड मताधिक्याने मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याच्या करता पाठवा.
महादेव जानकर असा माणूस आहे जो की आपल्याला मतदान कर्ज रूपाने मागतोय आणि या कर्जाची फेड निवडून आल्यानंतर पाच वर्षात महादेव जानकर विकासाच्या व्याजासहित आपल्याला परत केल्याशिवाय राहणार नाहीत. देशाच्या विकासासाठी व नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी महादेव जानकरांना प्रचंड मतांनी निवडून देण्याचं आवाहन उपमुख्यमंत्री देवेंद्रफडणवीस यांनी यावेळी केलं.
महादेवराव जानकर मूर्ती लहान कीर्ती महान आहे. पाच वर्ष माझ्यासोबत मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून काम केलं. कुरकुर नाही, कुरबुर नाही, सातत्याने आपल्या खात्याचं काम अतिशय नेटाने करायचं, सामान्य माणसाकरता काम करायचं आणि पाच वर्षामध्ये एक रुपयाचा डाग देखील या महादेव जानकरांवर कोणी लावू शकलं नाही. या महाराष्ट्रातील दीन दलित गोरगरीब आदिवासी शेतकरी शेतमजूर महिला ओबीसी अल्पसंख्याक यांच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल जी जागा आहे ती महादेव जानकरांची श्रीमंती आहे. आणि म्हणून आम्ही निर्णय घेतला आणि मी अजितदादांचे विशेष आभार मानेन. ज्यावेळी युतीमध्ये ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला गेली त्यावेळी अजितदादांना आम्ही सगळ्यांनी विनंती केली की दादा, या ठिकाणी महादेवराव जानकरांना आपण लढवलं पाहिजे. दादांनी तात्काळ विटेकरांना बोलवलं आणि सांगितलं की आपल्याला महादेव जानकरांना ही जागा दिली पाहिजे आणि त्यांनीही ते मान्य केलं. मागच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राने एक्केचाळीस खासदार मोदीजींच्या झोळीत टाकले. आता तो रेकॉर्ड आम्ही मोडणार आहोत आणि त्याही पेक्षा जास्त खासदार या ठिकाणी मोदीजींसोबत जाणार आहेत आणि त्या खासदारांमध्ये जशा आमच्या पंकजाताई असणार आहेत तसेच आमचे महादेवराव जानकर देखील त्या खासदारांमध्ये असणार आहेत, हा विश्वास मला आहे.